सोशल मीडियावर अपघाताचे अनेक व्हिडिओ समोर येतात. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की पाहून अंगावर काटा येतो. तुम्ही अनेक रस्त्यावरील अपघाताचे व्हिडिओ पाहिले असतील, पण सध्या सोशल मीडियावर एक विचित्र व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नियंत्रण सुटलेला ट्रक भरधाव वेगात रस्त्यावरून जाताना दिसत आहे. व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावरही काटा येईल, पण त्याहून विचित्र गोष्ट म्हणजे या भरधाव वेगाने जाणाऱ्या ट्रकमध्ये ट्रक चालकच नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एका महामार्गावर नियंत्रण सुटलेला ट्रक भरधाव वेगाने रस्त्यावरून जात आहे. या ट्रकच्या मागे असलेल्या एका कारमधील एका व्यक्तीने हा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय. जेव्हा या कारमधील लोकांना हा ट्रक दिसतो तेव्हा त्यांना शंका येते की या ट्रकमध्ये चालक आहे की नाही. हे तपासण्यासाठी लोक कार ट्रकच्या बाजूला घेऊन जातात तेव्हा त्यांना ट्रकमध्ये चालक दिसत नाही. हे पाहून त्यांना धक्का बसतो. व्हिडिओ पाहून तुम्हीही अवाक व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. एका इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, अशा ट्रक चालकांपासून सावधगिरी बाळगा. या व्हिडिओवर अनेक युजर्सने प्रतिक्रिया दिल्यात. यापूर्वी सुद्धा सोशल मीडियावर असे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे अनेक अपघात सुद्धा घडलेत, पण या व्हायरल व्हिडिओमध्ये ट्रकमध्ये चालकच नसल्यामुळे हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.